मानेतली, पाठीतली, कमरेतली, हातातली, पायातली कुठलीही शिर जर का भरलेली असेल, अचानकच नाही का आपल्या मानेमध्ये दुखतं, हातामध्ये दुखतं, मुंग्या येतात, असं दुखायला लागतं, कमरेतून पायामध्ये दुखतं, सायटिकासारखा प्रकार होतो, लय दुखतं सारखं, आपल्याला उठायला, बसायला, चालायला, फिरायला त्रास होतो, असं जर का काही असेल आणि ती शिर कशी मोकळी करावी हे जर का तुम्हाला पाहायचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. मी ह्याच्यामध्ये एक जादुई असा पॉईंट दाखवणार आहे, कोणीच दाखवत नाही बरं का. हे जे मी पॉईंट्स दाखवणार आहे दाबायचे, हे पॉईंट्स वरती लोक पूर्ण त्यांचं आयुष्य काढतात, आयुष्यभर त्याची प्रॅक्टिस करतात आणि त्याच्यावरती ते पेशंटला बरं करत असतात. मी हे जे ज्ञान आहे, हे ज्ञान मोफत कुठल्याही प्रकारे एकही रुपया न घेता तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. तुम्ही फक्त हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि तुमच्या लक्षात येईल का आपली जी भरलेली जी शिर आहे ही मोकळी कशी करावी. मी इतर जे प्रॅक्टिशनर असतील यांनाही हे सुचवल, इतर जे ॲक्युपंक्चरचे, ॲक्युप्रेशरचे, निसर्गोपचाराचे इतरही जे प्रॅक्टिशनर्स असतील जे आपल्या OPD मध्ये प्रॅक्टिस करतात त्यांच्याकडे जरी असं पेशंट आलं ज्याची मानेमधून हातामध्ये शिर भरलेली, कमरेमधून पायामध्ये शिर भरलेली, सायटिकाचा त्रास, सर्वायकल स्पॉन्डिलोसिसचा त्रास, एका मिनिटात ती शिर कशी मोकळी करायची हे दाखवतोय मी. चला तर मग पाहून घेऊयात. सर्वप्रथम जे पेशंट असणार आहे, समजा या पेशंटच्या मानेमधून हातामध्ये दुखतंय असं एक उदाहरणार्थ आपण समजूयात. आणि अशा पेशंटमध्ये बरेचसे पेशंट पहा नुसतं असं असं करतात, डोक्यावरती हात ठेवतात, हातामध्ये मुंग्या येऊ राहिला, लय दुखू राहिलं. एका मिनिटात कशी मोकळी करायची शिर तुम्हाला दाखवून देतो मी. काय करायचं, फक्त हा जो माथा आहे जिथून आपली भुवई चालू होते त्या भुवईला असं धरायचं, या भुवईला फक्त असं धरायचं, 2 सेकंद, 2 सेकंद म्हणजे 1 2 एवढं बोलायचं. लगेच भुवई जिथं संपते या ठिकाणी धरायचं, 1 2, फक्त एवढं बोलायचं. मान अशी सरळच राहू द्यायची, या ठिकाणी असं बोटाने दाबायचं, 2 सेकंद दाबायचं, 1 2. त्याच्यानंतर या कानाच्या या ठिकाणी दाबायचं, 1 2 या पद्धतीने बोलायचं. त्याच्यानंतर जे कानाच्या खाली मानेच्या या ठिकाणी दाबायचं, दिसतंय ना त्याच्यामध्ये, कानाच्या खाली मानेच्या या ठिकाणी दाबायचं, 1 2, 2 सेकंद धरायचं. परत इथं दाबायचं, इथं बोलायचं 1 2 किंवा 2 सेकंद इथं दाबून धरायचं आपल्या अंगठ्याने व्यवस्थितपणे. तदनंतर इथून अंगठा काढून या ठिकाणी दाबायचं, 1 2 या ठिकाणी 2 सेकंद दाबायचं. त्याच्यानंतर हा जो शोल्डर आहे या शोल्डरच्या इथं दाबायचं बरोबर या ठिकाणी, 1 2. त्याच्यानंतर हा हात असा सरळ करायचा आणि पाठीमागून धरायचं, या ठिकाणी धरायचं, या ठिकाणी असं हा जो हात आहे हा शोल्डर सरळ करायचा आणि या ठिकाणी धरायचं, हाड नाही धरायचा, हाडाच्या शेजारी हे इथून हाड गेलेलं आहे यांचं, तर या ठिकाणी धरायचं, 1 2 हा सोडायचा, नंतर परत इथं धरायचं, 1 2, 2 सेकंद दाबून धरायचं. तदनंतर हा जो हात आहे याच्या मधोमध या ठिकाणी 1 2, 2 सेकंद दाबून धरायचं. त्याच्यानंतर जे मनगट आहे ह्याला दाबून धरायचं, 2 सेकंद दाबून धरायचं, 1 2 सोडायचं आणि फक्त बोटं मोडायचे. फक्त जे बोटं असतील हे फक्त बोटं मोडायचे. जसे हे पाचीच्या पाची बोटं वाजतील तुमचं जे पेन्स आहेत हे लगेचच्या लगेच कमी झालेले तुम्हाला आढळतील, लगेच एका सेकंदात तुम्हाला कमी झालेले आढळतील. परत समजून घ्या, परत एकदा दाखवतो कशी शिर काढायची. आता मी आधी सर्व दाखवलं तुम्हाला, आता मी ती शिर कशी काढायची एका सेकंदात फक्त दाखवून देतो तुम्हाला. आपण कशी फास्ट काढू शकतो किती वेळात. फक्त इथं धरलं सोडून दिलं, इथं धरलं सोडून दिलं, या ठिकाणी असं दाबून धरलं सोडून दिलं, कानाच्या या ठिकाणी दाबून धरलं सोडून दिलं, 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 या ठिकाणी दाबून धरलं सोडून दिलं. हाताला असं सरळ केलं, फक्त मागून असं धरलं, हा जो गोळा आहे मागच्या साईडचा हा धरायचा सोडून द्यायचा. त्याच्यानंतर या ठिकाणी दाबून धरलंय काय या पद्धतीने असं दाबून धरलं सोडून दिलं, ह्याच्यामध्ये या मधोमध धरायचं, ह्याच्या दाबून धरलं सोडून दिलं, दोन्ही मनगटाला दाबून धरलं असं या पद्धतीने मनगट दाबून धरलं सोडून दिलं आणि फक्त बोटं मोडून घेतले. झाला विषय खलास, शिर उतरून गेली. या पद्धतीने आपण सर्वायकलची शिर ही मोकळी करू शकतो. आता आला विषय आपला कमरेचा. कमरेपासून जी खाली जी शिर दबते, पायामध्ये दुखायला लागलं, एकदम जाम झालं नाही का, पेन किलर खावीच लागणार आहे, फार दुखायला लागलंय, ही शिर काढायची आपल्याला एका मिनिटामध्ये. कशी काढायची ते पण दाखवून देतो.